नितेश कुमार.
नितेश नाही, नितेश.
नितेश कुमार.
हाँ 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 जी, हाँ जी, मैं
ये कान चेक करू काय?
क्या हुआ?
कितने पे भारी गिरेगा तू? एक बिहारी सब पे भारी.
क्या हुआ?
कितने पे भारी पडेगा?
नहीं नहीं, हुआ क्या?
अरे, तू किती जणांवर भारी पडणार ते मला सांग आता.
आप बताइए तो, इशू क्या हुआ, प्रॉब्लम क्या है?
तू त्या पवारला बोललास, एक बिहारी सब पे भारी. भाजप सरकार आलं म्हणून तुम्ही असं बोलणार काय?
नहीं नहीं, कब बोला?
पूछो.
इधर
ए, आता इथे दादागिरी करायची ना मराठी माणसं, नाही तर तुला इथेच. हा, त्याला ये, त्याला पाठव इथे. इथे पहिली माफी माग.
नहीं नहीं, कब कब?
इथे पहिली माफी माग.
जब हम लोग बैठे थे तभी आपने बताया कि
एक बिहारी सब पे भारी तो कितने पे भारी गिरता है, हमको भी देखने का है. आजा.
बोलने का फिर ऐसा?
इथे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये येऊन असं बोलतो, त्याला माफी मागायला सांगा मॅडम पहिली.
बात किया था सर, लेकिन क्या
त्याला माफी मागायला सांगा, नंतर मी सगळं बोलतो. ये.
नहीं नहीं, एक मिनट, मैंने
आप एक आप एक बार इनसे बात कर.
जब बाद में बात करेंगे, तू इधर आ. पहिला इथे इकडे ये, पहिली माफी माग.
बात कर लीजिए सिर्फ.
इथे एक पहिली माफी माग.
अभी मामला
त्याला माफी मागायला सांगा, नाही तर मी काही कान चेक करेन मग. हा, पहिल्या माफी मागायला सांग. महाराष्ट्रामध्ये असं कधी अन्याय झाला नाही पाहिजे मराठी माणसावर.
सर, एक मिनट, एक मिनट, एक, एक बात है, पहले तो मैंने बोला नहीं.
पहिला मराठीत येतो तुला?
क्या?
मराठी येत- येतो का? हा, तर ये पुढे. मी मी- मी मी काय नाही करत, मी काही नाही करत बोललो ना, मी तर सांगून करणार. मग त्याला मला तुम्हाला शोधायची गरज नाही.
तू तू बाकी जो बोला वो छोड़ दे, जो भी माफी.
तुला- तू महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मराठी माणसावर जर अशा प्रकारे दादागिरी केली गेली तर आम्ही सहन करणार नाही.
सर, एक मिनट, ये आप बोले ना कि रंजीत के सामने बोले, वो रंजीत को बुला.
अरे अरे, छोड़ ना जो भी.
देखो, अभी है ना, ये सब मत करो.
मतलब
साहेब, सबको बुलाओ इथे. इथे सगळं सगळं दूध का दूध, पानी का पानी होने दो.
ठीक है सर, अगर अगर मैंने आपसे बोला होगा तो I am sorry.
Sir, sir, मी त्यांना समजावतो.
मैंने ऐसा हा.
मी त्यांना समजावतो.
नाही, नाही, अहो, समजावतो म्हणजे तुम्ही एवढी मराठी माणसं असताना आम्हाला यावं लागतं, ही दुःखाची गोष्ट आहे.
सांगतो त्यांना, सांगतो.
अहो, त्या त्या माणसाने एकोणीस वर्ष काम केली या कंपनी.